श्री स्वामी समर्थ. म्हण के म्हण चनो भागो मोठ्याने. चला पळा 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 पळा. पप्पा गेले तर पप्पा काका सगळे गेले. दीदी ए काका मारल. चला पळा. आज पण रानात आलोय. मोठ्या दोन मुली गेल्यात पुढं, आम्ही दोघी महागाव. नारळ झाडात जाताना हा आमचा कोट आहे. आता तिकडं चाललो आम्ही. चलो बागो. कुणाकोणाच्या ज्वाऱ्या पेरून उगवून आल्यात, थोड्या थोड्यावरी आल्यात. आमची आणखी नाही आलेली. त्या दिवशी आम्ही आलतो गव्हाला पाणी द्यायला. शुक्रवारी आम्ही पाणी द्यायला आलतो गव्हाला. आज दुसराच दिवस आहे. ह्या रानाला पाणी दिलं आम्ही. आज दुसराच दिवस आहे. तुम्ही बघू शकता गहू केवढा आलाय. दुसऱ्याच दिवशी तरी वरी पण आला. रानात आले की कामाला सुरुवात. निघाले रेडी घेऊन आलोय. आले आले बघा पेरूच्या झाडावर चढलोय. पेरू बघतोय. पक्षी पेरूच ठेवण्यात पिकूच देण्यात कच्चेच खात्यात, त्यामुळे आम्हाला खायला भेटत नाही. झाडावर चढलोय आम्ही आता. हे बघ लगेच चालू करते. थोडंसं लाल झाला की खायला चालू करते. हे बघा आल्या आल्या माती चालू झाली खेळायला रानात आली. ही बघा 3 नंबरची. तिने तर येतानाच त्या गव्हाच्या रानातून चिखल घेऊन आले खेळण्यासाठी. हिचं चालू झालं पेरू खायला आणि मी काढून द्यायला.